नमस्कार, Navi Mumbai City News आपले सर्वांचे सहर्ष स्वागत.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुले यांचा. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
ऑथराईज केले का?
कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, आप आगे बढ़ो.
वंचित बहुजन आघाडीचा तुर्भे स्टोर वार्ड अध्यक्ष ज्ञानदीप निकाळजे. काही महत्वाच्या मुद्द्यांना घेऊन मी आज अमर उपोषणाला या ठिकाणी बसलेलो आहोत. पहिला मुद्दा म्हणजे जो तुर्भे स्टोर ठाणे बेलापूर मार्ग येथे जे गेल्या दहा वर्षापासूनचे प्रलंबित उड्डाणपूल निर्मितीस इथली महानगरपालिका, इथलं प्रशासन, इथल्या प्रशासनावरती स्थानिक प्रतिनिधी, नगरसेवक यांच्या हस्तक्षेपामुळे तो विषय गेल्या दहा ते बारा वर्षापासून प्रलंबित ठेवण्यात आला. दुर्दैवी त्याचा परिणाम झाला की तिथल्या अ, परिसरातील एकंदरीत तेवीस ते चोवीस लोकांचा अपघाती मृत्यू झाला. त्याच्यामध्ये काही लोकांना अपंगत्व आलं, काही लोकांना काही लोकांना अ, अ, कायमस्वरूपी गंभीर जखमा झाल्या. अशा प्रकारच्या दुर्घटना वारंवार त्या ठिकाणी होत आहेत. अतिशय गंभीर हा मुद्दा असून या ठिकाणी प्रशासनाने बेजबाबदारीपणाने आणि त्यांच्या त्यांच्या मर्जी मनमर्जीप्रमाणे हे सर्व कृत्य वारंवार होत आहे. त्याच्यामुळे त्याच्या निषेधार्थ आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून प्रशासनाला त्याबद्दलचा पाठपुरावा केला. कुठल्याही प्रकारचं उत्तर मिळालं नाही, कुठल्या प्रकारची सकारात्मक भूमिका नाही, कुठल्या प्रकारचे त्यांच्याकडून निर्देश आम्हाला मिळत नाही गेले. त्याच्यामुळे त्या विरोध त्या गंभीर मुद्द्याच्या विरोधामध्ये आज आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. दुसरा मुद्दा सांगायचा म्हणजे की तुर्भे स्टोर या ठिकाणी जी लोकवस्ती बसलेली आहे त्या ठिकाणी उच्च शिक्षित, व्यावसायिक, महिला वर्ग व नंतर मोठ्या प्रमाणामध्ये सर्व वस्तीमधले लोक आपला उदरनिर्वाह करत असताना त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे वेगवेगळ्या धंद्याचे धंदे चालवले जात आहेत. त्या ठिकाणी देशी दारू, विदेशी दारू, त्या ठिकाणी र- पाद- रस्त्याच्या ठिकाणी खाद्यतेलाची खाद्यतेलाचा वापर करून अ, अ, त्या ठिकाणी अ, घरगुती गॅसचा वापर केला जातो. त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी गांजा गांजासारख्या अ, घातक घातक अशा पदार्थाची विक्री केली जाते. त्याच्यानंतर ताडीमाडीचे केंद्र आहेत. टॉमटॉम तिथे नवीन प्रकारे एक हुक्का पार्लर हुक्का पार्लर त्या ठिकाणी सुरू करण्यात आला. त्याचाही विपरीत परिणाम तिथल्या लोकवस्तीवरती होत आहे. त्याच्यामुळे वारंवार पत्रव्यवहार पोलीस स्टेशनला याबद्दल या गोष्टीची माहिती दिल्यानंतरही पोलीस स्टेशन इथले स्थानिक आयुक्त त्यावरती कुठल्याही प्रकारे गांभीर्याने लक्ष देत नाहीयेत. ते त्या ठिकाणी त्यांची भूमिका ते बंद करावे, लोकांना लोकांना सुटकेचा श्वास देऊन त्यांना मोकळं आयुष्य जगण्यासाठी मुभा द्यावी, हा अशा प्रकारची कुठली भूमिका इथल्या पाया आयुक्त आणि इथल्या पोलीस प्रशासनाला दिसत नाहीये. तिसरा मुद्दा असा की त्या तुर्भे स्टोर या ठिकाणी पुण्यश्लोक पुण्य पुण्यश्लोक अहिल्या अहिल्याबाई होळकर यांचं आरोग्य केंद्र आहे. ते आरोग्य केंद्र केंद्रामध्ये कुठल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जात नाहीयेत. बारा नंतर ते केस पेपर बंद होऊन जातो. जर कुठली गंभीर दुखापत झाली, अत्यावश्यक सेवे अत्यावश्यक उपचार उपचाराची गरज पडली, त्या प्रकारची त्या ठिकाणी कोणीही जात नाही. त्या ठिकाणी कुठलाही स्टाफ उपलब्ध नसतो. त्या ठिकाणी ना महिलांसाठी प्रसूती केंद्र आहे, ना महिलांसाठी आता पुरुषांसाठी ज्या ज्यावेळेस गंभीर दुखापत होईल किंवा कुठल्याही प्रकारचं शारीरिक उपचारासाठी कुठलीही सुविधा उपलब्ध नाही. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचा जीव नवी मुंबई महानगरपालिका सेक्टर दहा वाशी इकडे घेऊन जाता झालेला आहे. त्याच्यामुळे हा तिसरा गंभीर असा मुद्दा आहे की तुर्भे स्टोरच्या जनतेला वारंवार वारंवार भेडसावत आहे. त्या तिन्ही या ती या एकंदरीत तिन्ही मुद्द्यासाठी आज मी नवी मुंबई महानगरपालिकेच्या बाहेर वंचित बहुजन आघाडी आदर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या पूर्ण टीम सोबत मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो.